मराठी रखेल व महाराष्ट्र धर्मशाळा नक्कीच नाही. मराठी अभिजात भाषा झाली आहे. रखेल म्हणून तिच्याकडे कोणी पाहू नये. महाराष्ट्राला तर स्वयंपूर्णतेचे वरदान लाभले आहे. कोणी धर्मशाळा समजण्याची चूक करू नये. मोदी, शहा, जोशी, फडणवीस जेव्हा गोधडीतसुद्धा नव्हते तेव्हा मराठी आणि महाराष्ट्राने आपल्या माथ्यावरील गुलामीचे मळभ धुवून काढले. गोदी कामगार, मिल मजदूर, हुतात्मा चौक, शिवाजी पार्क हे त्या काळातच नावारूपाला आले. मराठी आमची माता असेल तर हिंदी मावशी आहे. मावशीला कोणी वनव्यात सोडत नाही, तसेच मावशीला कोणीसुद्धा डोक्यावरही बसवत नाही. ज्यांना आपला आत्ता पत्ता माहीत नाही तेच उठाठेव करत आहेत. मतलब समोर आला की सर्व पिवळे दिसायला लागते. मतलबाची कावीळ जरा भयंकरच असते. हिंदीतून मतलब साध्य होतो. इंग्रजी सक्तीची करण्याची भाषा कोणी करणार नाही. इंग्रजीला वाघिणीचे दूध म्हटले जाते. पचायला जरा कठीण असते. पचते तेव्हा इतरांचे जीवन हराम करते. गरिबांची मुले फाड फाड इंग्रजी शिकली तर आसमान खुले होईल. राजकीय मतलबींना नेमके हेच नको आहे. आता मराठी जगभर पोहोचले आहे, त्यामुळे मराठीच्या छाताडावर दुसऱ्या कोणाला बसवण्याची गरज राहिली नाही. स्वतः केंद्र सरकारसुद्धा असला अजेंडा राबवण्याची कोणतीच शक्यता नाही. पण महाराष्ट्रात राजकारण्यांना भलतीच उचकी लागली आहे. पहिलीपासून मुलांना हिंदी सक्तीची करण्याची सरकारची इच्छा झाली. आता उचकी लागली म्हटल्यावर दवा शोधण्याची गरज पडली. एक वेळ मुलांचा मेंदू, डोके यांचा विचार केला जाऊ शकतो, मात्र राजकारण्यांचा मेंदू व डोके यांची तपासणी करण्याची हिंमत कोणातही नाही. शिवरायांना जर इंग्रजीची शिकवण दिली असती तर आज हा उद्योग झालाच नसता. मात्र तेव्हा शक्य असतानाही प्रयोग केला गेला नाही. याला स्वाभिमान म्हणतात. कुणाचे खरकटे गोड आहे म्हणून कोणीही उचलत नाही. हिंदी राष्ट्रभाषा अवश्य आहे, मग सक्तीची गरज काय? शाळेत न जाणारी मुलेसुद्धा घराघरात हिंदी बोलतात. हात पाहून अवलक्षण कशाला? हा प्रताप राजकारण्यांनी करावा यापेक्षा मोठे दुर्दैव नाही. बेकारी, बेरोजगारी, महागाई याकडे सरकारने लक्ष द्यायला हवे. भाषेची सक्ती त्यांच्या डोक्याबाहेरचा विषय आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.